काय झालं रे? काय झालं रे?
हे खाली आले ते खाली आले
काय झालं?
खाली
खाली आले.
अच्छा, डिस्चार्ज नाही आलं यांचा?
नाही, आता जायले ते वरती चला, तुम्हाला आयडी काढा,
नाही, ते त्यांना सांगितलं जरा वरती जा, इकडे या, तिथे आता आता जाळी काढून द्या प्रोसिजर प्रमाणे.
आयव्ही नाही काढलाय?
हा, मग नाही नाही पण नाही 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 डिस्चार्ज.
तुमचा नाही झालाय? आलंय म्हणतात.
नाही नाही मी सांगतो सर, ऐका.
हा,
हे
एक एक हा
कन्फ्युज कन्फ्युज नका हो. त्यांना पण कळत नाही का डिस्चार्ज यांना जायचं घरी जावा.
बरोबर.
हा,
कायद्याने हे सगळं
आयव्ही काढायला पाहिजे, बरोबर.
काय हा
का होतं की उद्या काय झालं ना, यांना आणि पोलिसांना कायद्याने कारवाई होते
हम्म.
बरोबर
की तुम्ही असताना ह्या गोष्टी का कशा काय झाल्या.
बरं, हे कधी काढणार आहे तुम्ही?
हे का आता हे आले फक्त सांगा वरती चला.
आता काढून घ्या, काढून घ्या,
हा.
खाली आहेत ना भरपूर.
काढून घ्या, काढून घ्या,
मला वार्डमध्ये चला मग.
वाढत जावा हो, वाढत जावा.
काढून घ्या, काढून घ्या, काढून घ्या,
नगरसेवक बोलतात ते आता करू नका.
माझं का आता कसं?
काढून घ्या, काढून घ्या.
हा हा काढून काढून.
काय झालंय मला ते त्या मार व्यक्तीला ना तुम्ही लोकांनी सकाळपासून घाबरवलंय. तो हे व्यक्ती हा दरोडेखोर नाहीये, तो आंदोलन करताय आणि त्या आंदोलन करताना तुम्ही सकाळपासून पोलिसांनी आणि तुम्ही त्याला घाबरून ठेवले.
नाही नाही, बरोबर. हा हे बरोबर आहे.
मी परत सांगतोय, म्हणून तो घाबरलाय.
आणि नीट नीट गावाकडे जाणार आहे ते आंदोलन
तो शेतकरी आहे.
मग ते हा माहिती आहे ना.
तुम्ही मुंबईत राहून किती कमवले ना, तर त्याने पिकवलं नाही तर तुम्ही उपाशी माराल.
बरोबर.
हे तुम्ही सगळ्यांनी भान ठेवा.
अहो काय इथं रजिस्टर आणा, मी शपथ तुम्हाला सही करून देतो. अहो काय आणलं रजिस्टर?
नाही ते रजिस्टर नाही.
अरे इथं रजिस्टर कसं आहे ना, सिस्टर इकडे थोडे येणार काढायला, सिस्टर बाहेर येणार गेटच्या बाहेर काढायला.
अहो काय काय त्याला काय भूक काय काय वगैरे काय
हा फक्त पाठवते पाठवते फक्त.
त्यांना ओळखलं का?
हा
हो, मी ओळखतो पण यांचं काय मत आहे की सिस्टरनी इकडे यायचं
हा,
हा मग ते तर ना ते त्यांना
आणि काढून द्यायचं.
तुम्ही बघितलं का नाही दुपारपासून?
सांगतो आम्ही.
बघितलं का छळबात किती मांडलाय? हा हरेकपणे ते कळत असते हो.
ते यांची शूटिंग करे, बोल यांच्याशी, कर शूटिंग.
हा
सांग यांना कधी कसं दुपार हे मी नाही देतो, हे हॉस्पिटलचं द्या.
तुम्ही सगळ्यांना तुम्ही सगळ्यांनी डिस्चार्ज केला होता का नाही? हा केला होता का नाही? तुम्ही सगळ्यांनी डिस्चार्ज केला होता. स्वतः डीन आले, त्यांनी म्हणले डिस्चार्ज केला. आणि एक पोलीसवाले येतात कसं ऐकून पुन्हा म्हणतात प्रोसिजर चला पुन्हा एक्सरे पुन्हा.
कशाला छळ करता? एक शेतकऱ्याचा छळ कुठे पापा फेडाली? हा काय साधा माणूस आहे का?
ते तर आयुक्तांचे आदेश आहेत.
नका असं करू. पाचशे किलोमीटर चालत आलाय बिचारा, आणि कशासाठी स्वतः नाही आलाय.
ऐका ना ते एक मिनिट एक मिनिट काढतो. नाही नाही ते बरोबर आहे.
मी सांगायला तुम्हाला हो का, तुम्हाला इथं रजिस्टर आणा, इथं काढा.
तुम्ही मुंबईत राहून किती पैसे कमवले ना, पण ह्याने शेती नाही केली ना तर सगळे उपाशी मरतील साहेब.
मी वरी येणार नाही, नाहीतर बघा माझ्या जीवाचं बरं वाईट होईल. इथं रजिस्टर घेऊन या, इथं हो का ते घेऊन या, इथं आई काढा.
त्यांना सांगा तिथे घ्या काढून.
हा हा ते फक्त तेच काढायचं आहे.
हा,
ते काहीच नाही.
इथंच थांबणार मी, इथंच
सगळी घ्या ते
हा
आई काढा.
काढून घ्या.
ते
नका तुम्ही हे त्याचा छळ नका करू. हे तुम्ही जेवढे उभे आहेत ना, हे सगळ्यांची शूटिंग कर. हे तुम्ही सगळे जबाबदार आहेत त्या छळाला. काढा ते. नका, जाऊ दे, जाऊ दे ताई, त्यांना जायचं विचारलं घरी जाऊ दे ना,
अहो मी तुमच्या रजिस्टरला सही करतो म्हणाला ना.
घरीच चाललाय ना तो.
हा हा फक्त हा तेच.
तिथंच काढून ठेवायचं तर लावून का ठेवलं होतं?
आपण पाहत आहात Sach ka sath S S News.